सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर माध्यमांशी संवाद साधलाय. पाहूया ते काय म्हणाले.
सरकार जेव्हा एखादा योजना जाहीर करतं तर त्याला असलेला आर्थिक बोजा हा निश्चित सरकारवर येतो. त्यामुळं कॅगने जे त्यांच्या अहवालात सांगितले की तूट आलेली आहे ते सा साहजिक आहे, परंतु हे भरून काढण्याचं काम सरकार निश्चित करणार आहे. अनेक मार्ग आहेत त्यासाठी, त्या मार्गाने या वेळेला येणारा जो अर्थसंकल्प राहील तो परिपूर्ण राहील.
पैसे ते होती बंद पडली असती माझी समस्या इलेक्शन.
माझी लाडकी बहीण योजनेमध्ये असेल, सर्वसामान्य माणसासाठी असेल, वृद्धासाठी असेल, हा जो पैसा लागतोय ही कित्येक कोटीमध्ये आहे आणि मग त्याला आता कट करता येणार नाही. त्यासाठी इतर माध्यमातून आम्ही हा जो तुटीचा अर्थसंकल्प तयार होतोय त्याला आम्ही सावरण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत.
येतोय का? येतोय का आवाज? बघा.
अजितदादा मतदारांना असे बोलले की मी तुमचा सालगडी आहे का?
हम्म. ठीक आहे.
तुम्ही तुम्ही मतं दिली म्हणजे तुम्हाला विकत घेतलं का असं म्हणलं.
नाही, काही वेळेला असं होतं की लोक लोकप्रतिनिधी काम करत असताना काही मतदार सुद्धा एक आपण काय बोलावं याचं तारतम्य न ठेवता डायरेक्ट हे काम झालंच पाहिजे हा असा जो आग्रह असतो त्या टायमाला एखाद्या वेळेला माणूस रागवणं हे साहजिक आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की तो मतदार म्हणून रागवतोय, तर तो समजवण्याचा प्रयत्न करत असतो की बोलण्याची पद्धत जर एखादा लोकप्रतिनिधी उलटा बोलला तर त्याची बातमी होते, पण एखादा सर्वसामान्य नागरिक बोलला तर त्याची बातमी होत नाही. म्हणून कदाचित रागाच्या भरात अजितदादांनी ते वक्तव्य केलं असावं.
मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी माणसाची गळचेपी झाली आहे. मुंबईत मुंबईत राधेश्याम ब्रदर्स कंपनीच्या मालकाने आम्हाला मराठी मुले कामासाठी नको असं म्हटलंय आणि या विरोधात ठाकरे गटाचे संतोष शिंदे यांनी कंपनीला जाब विचारला.
हे असे प्रकार अनेक ठिकाणी घडतात, राधेश्याम म्हणूनच नाही परंतु अनेक अनेक ठिकाणी असं होतंय की ज्या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्माचीच मुलं लागतात किंवा मराठी माणूसच लागतो किंवा इतर लागतात. म्हणून या छोट्या छोट्या ज्या काही घटना आहेत त्या ठिकाणी समज देण्याचं काम सरकारही करेल, परंतु काम करण्याची मानसिकता ही प्रत्येकामध्ये असली पाहिजे, हा त्यामा हे सुद्धा लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
बच्चू कडू असं म्हटले की अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या मनातील अंतर्मनाची नार्को टेस्ट झाली पाहिजे, तेव्हा कळेल त्यांच्या मनात भाजपाबद्दल काय मत आहे.
बच्चू कडूने आता त्याच्या संदर्भात जास्त न बोललेलं बरं. सरकार व्यवस्थित चाललंय, त्यांच्या मनात काय चाललंय हे सगळं एकमेक जाणून आहेत, चांगल्या प्रकारे जाणून आहे, म्हणून त्याच्यावर भाष्य करून काहीतरी नवीन उद्योग आपण न केलेला बरा राहील.